नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी चेतन मेरकुरे. तर शेतकरी मित्रांनो, मागच्या रविवारला मी एक माहितीचा व्हिडिओ टाकला होता, ज्यामध्ये आपण कपाशी पिकावर कोणती फवारणी घेत आहोत याबद्दल मी सविस्तर माहिती दिली होती. आणि आज पण रविवार आहे, म्हणजे आज 7 दिवस पूर्ण झाले आहे. आणि आज तुम्ही माझे मी त्याच ओळीमध्ये बसून आहे, बाजूला माझ्या तुरीचे आहे आणि हेच ते लाईन होती ज्यामध्ये मी व्हिडिओ काढला होता. आणि आज तुम्ही बघू शकता की त्यावेळेसचं पीक कसं होते, त्यावेळेसची पिकाची कंडिशन काय होती आणि आज कोणती कंडिशन आहे. ते मागे तुम्ही वंडा बघत असता तोच आहे, हे तुरीचे वड आणि हेच हेच लाईन. म्हणजे तुमच्या स्क्रीनमध्ये तुम्ही एक फोटो बघत आहे, जो मागच्या वेळेस मी व्हिडिओ बनवत होतो त्याचा स्क्रीनशॉट आहे. त्यावेळेसची कंडिशन, क्रॉप कंडिशन बा आणि आजची क्रॉप कंडिशन म्हणजे जवळजवळ 7 दिवसात, आजचा सातवाच दिवस आहे. 6 दिवसानंतर त्या फवारणीमध्ये जे आपण भूमी ॲग्रो कंपनीचं Mr.Reliable फवारलं होतं त्याचा रिझल्ट कशा काय प्रकारे आला तुम्ही आपला तुमच्या स्वतः बघू शकता. आपले बेडवर कपाशी असल्यामुळेच आपले जे कपाशीचे झाडे आहे ते एकदम बारीक आणि तिचे जे बूड होतं ते एकदम बारीक होतं आणि ते असे पडलेल्या अवस्थेत होतं. आज तुम्ही बघत असता यांचे बूड जे आहे ते पूर्णपणे कडक झाले आहे, जटर झाले आहे आणि याला चांगला ताटा आला आहे. आणि या तुम्ही आज बघत असता हे त्या दिवशीपासून आजपर्यंत पाणी आलेलं नाही आहे, म्हणजे 8 ते 10 दिवस झाले अजून पण पाणी आलेलं नाही, जमीन पूर्णपणे सोकलेली आहे. पण या आपल्या पिकावर तसा कोणताच असर दिसत नाही, कारण याची मुळं हे खोलवर गेले आहे. आणि त्याचबरोबर कसं आपण खोलवर मुळे जाण्याकरता आणि कपाशीचं झाड हे चांगलं ताट आणि चांगलं जोमदार वाढण्याकरता आपण हे फवारणी घेतली होती. तुम्ही बघत असता पूर्ण म्हणजे 1.5 ते 1.75 फुटापर्यंत कपाशीची वाढ झाली आहे. त्यावेळेस 6 इंच 7 इंचपर्यंत आपलं कपाशीचं पीक होतं, म्हणजे इथून डबल वाढ झालेली आहे.